कमळी मालिकेचे तीन आणि चार ऑक्टोबरच्या भागांमध्ये आपण असं पाहणार आहोत की आता केमिस्ट्रीचं प्रॅक्टिकल करत असताना अनेकाच्या चेहऱ्यावरती एकदमच ब्लास्ट होतो, कारण अनेकाने त्या लॅबमध्ये असं एक केमिकल ठेवलेलं असतं की ज्याच्यामध्ये पाणी टाकलं की त्याचा धमाका होणार असतो. नंतर ते केमिकल अनिकाच्या चेहऱ्यावरती उडतं. तर जेवढे विद्यार्थी त्या लॅबमध्ये असतात तेवढे सगळे अनिकाकडे जातात आणि म्हणतात की काय झालं? कमळी म्हणते, काय झालं अनिका, बघू. नंतर प्रिन्सिपल सरांच्या रूममध्ये रागिणी आणि अनिका आधीच पोहोचलेले असतात. प्रिन्सिपल सर म्हणतात, रागिणी मॅडम, मी या कॉलेजचा प्रिन्सिपल म्हणून निर्णय घेतोय की आत्ताच्या आत्ता या दोघींना कॉलेजमधून रस्टिकेट करण्यात येत आहे. शंभू हे सगळं ऐकतो आणि अनिकाच्या आणि रागिणीच्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसत असतो. कमळी म्हणते, निंगे, नेमका हे सगळं कोणी आणि का केलं असेल? नाही नाही, जी चूक आपल्या हातनं झालेलीच नाही त्याची शिक्षा आपण का भोगायची? मी न्याय मिळवल्याशिवाय इथनं कुठंबी जाणार नाही. आणि इथेच हा प्रोमो संपलेला आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.